मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, आता मी आहे माझ्या स्वप्नातल्या बागेमध्ये आणि हे जे आपण पाहत आहात हे शेवग्याचं झाड आहे. बघा किती विशाल असं झाड आहे आणि या शेवग्याला प्रचंड अशा शेवग्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. हे पहा, म्हणजे याच्या अगदी चारी बाजूने जर फिरलं तरी भरपूर अशा शेंगा आहेत. हे बघा, भरपूर शेंगा आहेत. अर्थात आता बहर संपत आलेला आहे आणि हा शेवटचा बहर आणि याचं आता कटिंग होणार आहे. हे बघा किती शेंगा लागलेल्या आहेत. पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पूर्ण ऑर्गॅनिक आहे मित्रांनो. याच्यामध्ये केमिकल नाही, केमिकलचा अजिबातही अजिबातही वापर नाही. तर मित्र हो, मुद्द्याचं बोलायचं म्हणजे की मागच्या एपिसोडमध्ये आम्ही मंदिर संस्कृती ही पाहिलेली होती आणि त्या मंदिर संस्कृतीचा मागचा जो एपिसोड होता ते आमच्या गावचं म्हणजे तेजेवाडी गावचं कुकडी नदीवर वसलेलं महादेवाचं मंदिर. आणि आता याच महादेवाच्या मंदिराचा काही भाग आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिला आणि आता पुढचा जो भाग आहे तो आपण आता या एपिसोडमध्ये बघूया. आणि त्याचबरोबर या मंदिराच्या बाजूला आमची वाहत असलेली कुकडी नदी, तिचाही परिसर आपण छानपैकी पाहतोय. तर मित्रांनो, चला निघूया आमच्या शिवशंभोच्या मंदिराचा परिसर पाहण्यासाठी. चला. आणि मित्रांनो, आपल्यालाही जर हा परिसर पाहायचा असेल तर खाली नंबर आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आमची ही सुंदर अशी आंबा, शेवगा, गुलाब अशी ही छानपैकी बाग पाहायला तुम्ही नक्की या. मुक्कामी या मित्रांनो, मुक्कामी. हां, मुक्कामी या. तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था मी तुमच्याच पैशाने करणार आहे, पण अतिशय रिलायबल रेट आहे, काळजी करू नका. आणि सुंदर असं वातावरणाचा उपभोग घेण्यासाठी 2 दिवस का होईना पण मुंबई, पुणा हे गजबजलेली शहरं सोडून आमच्या या सुंदर वातावरणात नक्की या. चला. अहो, इथे ओझर, गणपतीचे ओझर म्हणजे जुन्नर तालुक्यातलं, त्या ओझरपासून लेण्याद्रीकडे निघायचं ओझरपासून बरोबर 2 किलोमीटर अंतरावर डाव्या हाताला आमचं होमस्टे आहे. कुणालाही विचारा थोरात, आम्ही वतनदार आहोत इथले, कुणालाही विचारलं तरी सांगतील. नक्की या, खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मित्रांनो नक्की या आमची सुंदर अशी बाग पाहायला. चला निघूया आता आपण मंदिराच्या परिसरात आमची कुकडी नदी पाहायला. हे जे घर दिसत आहे ही ह्याच नाथाबाबांची पर्णकुटी असं म्हटलं जायची. त्या पर्णकुटीचं रूपांतर पुढे असं जरा पक्क्या बांधकामामध्ये झालं. ही त्यांची आठवण म्हणून हा एक भाग आहे. त्याचप्रमाणे आता हे मंदिर किती वर्षापूर्वीचं असेल तर इथे काही ग्रामस्थ बसलेले आहेत, त्यांना आपण विचारून बघूया.
बोला.
हे मंदिर किती वर्षापूर्वीचं असू शकेल?
हे आता बघा लय वर्ष झाली असतील बुवा.
तरी
100 वर्ष पूर्ण झाली.
100 वर्षापूर्वीपेक्षा जास्त असावं माझ्या मते.
आमच्या आज्यानी कुदळी मारली होती.
तुमचं वय किती?
आता आमचं माझं 82.
82. तुमच्या 82 म्हणजे आजोबा 200 वर्षापूर्वीचं I think मंदिर असेल.
हां, आजोबा. हा, 200.
तर याच गावचे,
ते पहिले जुनं महादेवाचं ते खाली देऊळ.
हां ते पण बघायचं आहे. याच गावचे जुने पाटील कचरू शेठ गायकवाड, नमस्कार. किती वर्ष झाली असतील या मंदिराला, तुम्हाला काय वाटतं?
मला नाही सांगता येत.
तरी अंदाज
अंदाज हा, 200.
201 वर्ष नक्की झालं. फक्त त्याचं रेनोव्हेशन म्हणजे त्याचं बांधकाम वगैरे हे ते आपण नंतर केलं.
नंतर.
हां, काही देणगीतून वगैरे ते केलेलं आहे.
हा, देणगीतून.
आणि जुनं मंदिर कुठे खाली जे छोटं दिसतंय हे जुनं मंदिर, हे याच्या अगोदरचं मंदिर आहे.
ती काय खाली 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 ते जुनं म्हणजे अगोदरचे.
अच्छा, म्हणजे ते 300-400 वर्षापूर्वीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर असेल.
पूर्वी मंदिर.
तर मित्र चला आपण ते मंदिर बघूया. आता आपण जे मंदिर पाहिलं ते नवीन मंदिर आहे, म्हणजे साधारणतः एक 200 वर्ष त्या मंदिराला झाली असावीत असं इथल्या ग्रामस्थांचं मत आहे. आता जे जुनं मंदिर आहे म्हणजे मला वाटतं ते छत्रपतींच्या काळातलं मंदिर असावं, फार जुनं मंदिर असावं. तर हे जे दिसतंय हे जुनं मंदिर आहे. हे सगळं जुनं मंदिर आहे आणि तेही आमच्या ह्या कुकडी नदीच्या तीरावर वसलेली ही मंदिरं आहेत. नदी मी दाखवतोयच तुम्हाला, परंतु याची पिंड वगैरे इथे एका झाडाच्या जवळ ठेवलेली आहे.
हे बघा. येऊ का रे? येऊ का तिकडे? बुडला तर मी काढशील ना? काय करतो तू? मासे काय ते वर ठेवतो का मी? तर त्याचं शूटिंग करतो इथे इथे ना. थांब थांब थांब.